नमस्कार. आज मी लहान मुलं आणि मोठी माणसं दोघांनाही ऐकता येईल किंवा आवडेल अशी एक कविता म्हणतोय. म्हणलं ते मोठ्यांसाठी आहे, म्हणलं ते लहानांसाठी पण. माझ्या बालमित्रांनो, आम्ही मोठे झालो पण मला मात्र वाटतं बरं का, आपण लहानच राहिलो असतो तर खूप बरं झालं असतं. कारण का की आम्ही मोठे जरी झालो तरी रडतोच आहे. आणि रडतोय म्हणजे काय, अनेक कारणे आहेत त्या रडण्याला. म्हणजे नोकरी करा, लग्न करा, मुलांना वाढवा, घर बांधा, पाहुणे आले त्यांचं सगळं उठबस करा, कर्ज फेडा, बाबा बाबा इतका काही त्रास आहे की या त्रासामुळे आम्ही रडतो. आणि मग मोठं झाल्यावर वाटतं की काय वा देवा, मला तू कशाला मोठं केलंस, केवढा हा त्रास आहे. आणि मग मी देवाला म्हणतो, देवा मला लहान कर ना. ऐका ही कविता. तुम्ही माझे मित्र म्हणून तुम्हाला सांगतो बरं का बालमित्रांनो, आधी आधी तुम्हाला सांगतो, तुम्ही माझे मित्र म्हणून तुम्हाला सांगतो, कधी काळी तुमच्यासारखा मीही अगदी लहान होतो. कधी काळी तुमच्यासारखाच मीही अगदी लहान होतो. रोज सकाळी उठताना पाठी धपाटा खात होतो. रोज सकाळी उठताना पाठी धपाटा खात होतो. दात घासता घासता तोंड पांढरं करीत होतो. म्हणजे सगळी पेस्ट ही दाताला लागायचीच नाही, आजूबाजूलाच पसरायची. आणि मग मला दात घासता येत नव्हते आणि म्हणून आईचा पाठीत धपाटा पडायचा. दूध नको चहा हवा असा हट्ट करीत होतो. दूध नको चहा हवा असा हट्ट करीत होतो. कधी कप कधी बशी काही ना काही फोडत होतो. आणि फोडल्यानंतर पुन्हा धपाटा, पुन्हा धपाटा, पुन्हा रडणं, पुन्हा धपाटा, पुन्हा रडणं, रडत आंघोळ करीत होतो. पुन्हा धपाटा, पुन्हा रडणं, रडत आंघोळ करीत होतो. डोळ्यात साबण गेल्यावरती मोठं भोकाड पसरत होतो. डोळ्यात साबण गेल्यावरती मोठं भोकाड पसरत होतो. काय सांगू तुम्हाला, शर्ट घालता येत नव्हता. काय सांगू तुम्हाला, शर्ट घालता येत नव्हता. माझ्या केसांचा मला कधी भांग पाडता येत नव्हता. माझ्या केसांचा मला कधी भांग पाडता येत नव्हता. शाळेत आल्यावरती चड्डीसारखी घसरायची. अहो शाळेत आल्यावरती हस हसू आलं ना तुम्हाला, चड्डी घसरायची म्हणल्यावर. शाळेत आल्यावरती चड्डीसारखी घसरायची. शाळेतली मुलं मला अशीच खूप हसायची. शाळेतली मुलं मला अशीच खूप हसायची. दप्तरातला डबा मी गुपचूप गुपचूप खात असे.
कारण भूक लागलेली असायची आणि कुतूहल, आईने या डब्यात काय बरं दिलं असेल. दप्तरातला डबा मी गुपचूप गुपचूप खात असे. बाईंचं मात्र माझ्याकडे तेव्हाच नेमकं लक्ष असे. बाईंचं मात्र माझ्याकडे तेव्हाच नेमकं लक्ष असे. बाई आमच्या रागीट फार, बाई आमच्या रागीट फार माझा कान पकडत होत्या. बाई आमच्या रागीट फार माझा कान पकडत होत्या. मी भोकाड पसरल्यावर मलाच पुन्हा मारित होत्या. मी भोकाड पसरल्यावर मलाच पुन्हा मारित होत्या. थोडक्यात काय, खरंच सांगतो तुम्हाला, असा रडत मोठा झालो. खरंच सांगतो तुम्हाला, असा रडत मोठा झालो. पाहिलं ना तुम्ही किती वेळा रडत रडत होतो मी. खरंच सांगतो तुम्हाला, असा रडत मोठा झालो. मलाच अजून कळले नाही मी कधी मोठा झालो. मलाच अजून कळले नाही मी कधी मोठा झालो. आता मोठा झालो तरी सुद्धा रडतो आहे. कारण सांगितली मी मगाशी तुम्हाला. आता मोठा झालो तरी सुद्धा रडतो आहे. देवा मला लहान कर का बरं म्हणतो आहे. देवा मला लहान कर का बरं म्हणतो आहे. मित्रांनो, मनाप्रमाणे लहान मोठं जर का होता आलं असतं, माझ्यातलं अर्ध चॉकलेट रोज देवाला दिलं असतं, रोज देवाला दिलं असतं. मित्रांनो, कविता आवडली असेल तर आपल्या इतर मित्रांना पाठवा आणि अशाच काही कविता घेऊन आपण पुन्हा भेटणारच आहोत. तोपर्यंत नमस्कार.